आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर कराडजवळ सुरू असलेले हॉटेल ग्रीन पार्क ते नांदलापूर दरम्यान नव्या उड्डाणपुलाच्या भरावाचं काम सध्या सुरू आहे. मात्र पावसामुळे या कामात व्यत्यय येत असल्यानं व अपुऱ्या कर्मचारी संख्याबळामुळे काम संथगतीनं सुरू आहे. सदर भरावाची भिंत उड्डाणपुलाला जोडण्याचं काम सुरू आहे. आज सकाळपासून भराव व उड्डाणपुलाच्या मध्यभागी काँक्रिटीकरण सुरू करण्यात आलं आहे. तर भरावावर टाकण्यात आलेला मुरम पसरवून लेवल करण्याचं काम सध्या चालू आहे. नांदलापूर हद्दीत भुयारी मार्ग व मोरीचं काम पूर्ण झालं असून या ठिकाणीही भरावासाठी मुरूम टाकण्यात आला आहे. नांदलापूर ते ग्रीन पार्क हॉटेल दरम्यान सुमारे एक किलोमीटरचा हा भराव पूल तयार झाल्यानंतर उड्डाणपुलावरील कामं सुरू करण्यात येणार आहे.